हॅलो एव्हरीवन, मी Kishori new fashion designing institute या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आत्ताच तुम्ही एक छान असा ड्रेस पाहिला, आज त्याचेच आपण कटिंग आणि स्टिचिंग पाहणार आहे. खूप दिवस झाले मी तुमच्या भेटीला एक छान असा व्हिडिओ घेऊन आलेले नव्हते, तर आज आपण एक छान ड्रेस कसा स्टिच करायचा तसेच त्याचे कटिंग कसं करायचं ते आपण पाहणार आहे. चला तर मग आपण त्याचे कटिंग स्टार्ट करूया. आज आज जो आपण ड्रेस पाहतोय त्याची उंची आहे बेचाळीस, छातीचं माप आहे बत्तीस, कंबर आहे सत्तावीस, बॉडी उंची आहे साडेतेरा, शोल्डर आहे साडेचौदा. आपण जो आज ड्रेस पाहणार आहोत कटिंग त्याचे, तर हे त्याचे हे एक आपण ड्रॉइंग बनवून घेतलेला आहे. तर हा व्ही नेक आहे आपला ड्रेसचा. इथे हा बेल्ट असणार आहे. इथे परत त्यांनी ड्रेपिंग केलेला आहे, आपण पण त्यासाठी ड्रेपिंग करणार आहोत. फर्स्ट आपण बॅक साइड कटिंग करतोय. तर बॅक साइड कट करताना आपल्याला जो आपला ब्लॉक आहे तो साडेतेरा इंचाचा आहे, प्लस त्यामध्ये आपण एक इंच ॲडिशनल करूया. पण आपल्याला जो ब्लॉक बनवतोय त्यामध्ये आपला दोन इंचाचा बेल्ट आहे आपला ब्लॉकच्या खाली, तर आपण त्याची ब्लॉकची हाईट मायनस करून ब्लॉक मायनस करून दोन इंचाचा घेतलाय. इथे साडेबारा आपण घेतोय. त्यानंतर आपल्याला आता शोल्डर घ्यायचे आहे. शोल्डर आहे साडे चौदा इंच आहे. साडे चौदा इंचाचा हाफ करूया आपण. हा ड्रेस स्लीवलेस आहे त्यामुळे इथे मी अर्धा इंच मायनस करते. पावणे सात इंच झालेला आहे. आपल्याला आर्म होल पण तेवढाच घ्यायचा आहे.
त्यानंतर आपल्याला चेस्ट आहे आपली बत्तीस इंच, त्याचा चौथा भाग आठ इंच प्लस अर्धा इंच लूजिंग सोडूया आणि दोन इंच मार्जिन घेऊया आपण. एक इंच इथे आर्म होलसाठी शेप घेऊया आपण. शोल्डर उतार आपण शोल्डर अर्धा इंचाची डाऊन करून घेऊया. नेक विड्थ इथे आपण तीन इंच घेणार आहे. आपण नेक हा तीन इंचाचाच घेणार आहे. कटिंग करून घेऊया आता आपण. तुम्हाला मार्जिन जर कमी हवा असेल तर तुम्ही कमी घेऊ शकता. त्यासाठी मी बॅक साईडचा जो ब्लॉक आहे तो फॅब्रिकवर ट्रेस करून घेते. फ्रंट साईडचा आर्महोल आपण शेप देऊया आता. इथे मी पाऊण इंच एक्स्ट्रा घेतला आहे फ्रंट साईडसाठी उंचीमध्ये. तुम्ही साईजनुसार हे चेंज करू शकता. इथे आपण तीन इंच घेतलं होतं बॅक साईडला. इथून आता आपण हा डायरेक्ट व्ही नेक पण करू शकतो हा.
हा थोडा खूप आतमध्ये होतोय, तर आपण थोडासा वाईड करूया ह्याला. त्यानंतर आपण इथे चार इंचावर एक पॉइंट ड्रॉ करूया, तिथे एक स्ट्रेट लाईन ड्रॉ करूया. त्यानंतर साडेआठ इंचावर एक पॉइंट ड्रॉ करूया, तिथून हा पॉइंट वरती ड्रॉ करूया. हा प्रिन्सेस कटचा पॉइंट आपण केलेला आहे. त्यानंतर इथे अडीच इंच जो आपण एक्स्ट्रा पार्ट ड्रॉ केलेला आहे तो आता कमी होईल, तर अडीच इंच आपण इकडे वाढवून घेऊया. क्रॉसमध्ये एक लाईन ड्रॉ करून घेऊया. हे प्रिन्सेस कटचं फ्रंट पार्टचं कटिंग रेडी झालेलं आहे, तर आपण कटिंग करून घेऊया. ह्या ड्रेस ड्रेसचं लाइनिंगचं फ्रंट आणि बॅक रेडी झालेलं आहे. आता ह्यामध्ये हा जो फ्रंट पार्ट आहे त्यासाठी ड्रेपिंग फार इम्पॉर्टंट आहे. आपल्याला हा पार्ट जॉईन झाल्यानंतर आपण ड्रेपिंग करणार आहोत ह्याला. आता ह्याचं आपण बेल्टचं कटिंग करून घेऊया. बेल्ट आपला दोन इंचाचा रेडी आहे, तर आपल्याला एक इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचा आहे, तर आपल्याला तीन इंचाचा बेल्ट कटिंग करून घ्यायचा आहे. आपला जो हा पार्ट आहे साडे दहा इंचाचा आहे, साडे दहा म्हणजे आपल्याला एकवीस इंचाचा बेल्ट बनवायचा आहे. हा आपण जास्तीचाच बेल्ट बनवून घेतोय, परत आपल्याला तो जेवढा लागायचा तेवढा आपण स्टिच करणार आहे, बाकीचा आपण कट करून घेऊया.
बॅक पार्ट आहे त्याचं मेन फॅब्रिक आपण कट करून घेऊया. हे फॅब्रिक आहे, तर मी ह्या फॅब्रिकसाठी खूप कन्फ्यूज होते की ह्यासाठी कोणता ड्रेस आपल्याला बनवायला हवा. तर मला तो एक पॅटर्न छान वाटला म्हणून मी त्याचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मला तुम्हालाही त्याचं कटिंग आणि स्टिचिंग करून दाखवावं असं मला वाटलं. पण तुम्ही मला अजून सांगा, सजेस्ट करा की ह्या जिमीचूच्या फॅब्रिकसाठी आपण आणखीन कोणता आउटफिट स्टिच करू शकतो आणि ते छानही दिसेल. मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा की आणखीन काही आपल्याला ह्यातमध्ये इंटरेस्टिंग आणि सुंदर बनवता येईल. आपण खालच्या घेरचा कटिंग करणार आहोत. त्यासाठी आपल्याला आपण इक्वल तीन पार्ट काढणार आहोत. इथे आपण हा सेपरेट, हा थोडा मोठा आणि हे थोडे दोन छोटे करणार आहोत, पण आपण ते चेंज करून आपण इक्वल असे पार्ट बनवतोय घेरसाठी. त्यासाठी हा वरचा आहे तो अठ्ठेचाळीस इंचाचा आहे, साडीचा पन्नास अठ्ठेचाळीस इंचाचा आहे, तो एक ब्लॉक हा इथे निघून जाईल. त्यानंतर खाली हे अठ्ठेचाळीस इंचाचेच असे दोन आपल्याला हवेत खालच्या साईडसाठी. इथे आपण गॅदर्स घालणार आहोत. त्यानंतर खाली आपल्याला इथे चार हवेत. असे आपण तीन लेयरचा हा घेर बनवतोय खाली. हा दहा इंचाचा एक असेल. आपला वरचा ब्लॉक होता साडे तेरा इंचाचा, हाईट होती बेचाळीस इंच, ते मायनस करून तसं साडे अठ्ठावीस इंच राहत आहे. पण आपण दहा दहा इंचाचा असा तीस इंचाचा आपण घेर बनवला खालचा तरी चालेल. तरी ते मी इक्वल दहा दहा इंचाचा बनवते. आपण ते कट करून घेऊया. आता आपला दहा इंचाचा एक पट्टी आहे, तर आपल्याला मार्जिन प्लस करायचं एक इंच, असं अकरा इंचाची आपल्याला एक पट्टी हवी आहे. अशा आपल्या फ्रंट साईडसाठी सात आणि बॅक साईडसाठी सात अशा चौदा पट्ट्या आपण कट करून घेऊया. आपण हे लाइनिंग केलेलं कट केलेलं होतं ते प्रिन्सेस कटमध्ये ते आपण एकमेकाला जोडून घेतलेलं आहे. तसेच आपण कॅनव्हास पण बनवून घेतलेला आहे, रेडी केलेला आहे. आता आपल्याला इथे ड्रेपिंग करायचं आहे, मेन फॅब्रिक आहे त्याचं, पण त्याआधी आपल्याला ड्रेपिंग करण्याआधी इथे जो पॅच आहे तो आपण लावून घेऊया. त्यासाठी मी इथे असं जे मेन फॅब्रिक आहे त्याला लाइनिंग जोडलेलं आहे आणि पॅच रेडी करून घेतलेला आहे. इथे मी ऑन इथे मी जॉईन करून घेतलेला आहे, उलट सुलट करून इथे जॉईन करून घेतलेला आहे. आता आपण इथे हे जॉईन करूया.
आपण याला आता ड्रेपिंग करणार आहे, प्लेट्स घालणार आहे आपण ह्याला. तर फर्स्ट आपण हे फोल्ड करून घ्यायचं आतमध्ये थोडंसं, जेणेकरून जो प्लेटिंगचा पार्ट आहे तो बाहेर येणार नाही. ह्या जशा प्लेट्स घातल्या आहेत तसेच आपण ह्या साईडनी पण करायच्या आहेत. त्यासाठी आपल्याला इथे प्रत्येक प्लेट ही सेपरेट घ्यायची आहे आणि त्यानंतर पिनने ते टक करायचे आहे. अशा प्रकारे आपले प्लीट्स बनवून रेडी झालेले आहेत. आता आपल्याला हे प्लीट्स आधी हाताने स्टिच करून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे स्टिच करताना खूप पॅक स्टिच करायचं नाही, रफली स्टिच करायचे, खूप मोठे मोठे धागे घालून घ्यायचे आहेत. हे आपण काढणार आहोत धागे. आता एक एक पिन काढून घ्यायचे आहे आणि स्टिच करायचं आहे. हे सर्व हाताने मी स्टिच करून घेते. जर तुम्ही आमच्या चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकन प्रेस करा. आता आपण हे मशीनवर स्टिच करून घेणार आहोत. ज्या आपल्या प्लेट्स घातलेल्या आहेत आपण ते फिक्स करून घेणार आहोत.
आता आपण हे गॅदर्स बनवून रेडी झालेले आहेत. आता आपण बेल्ट लावणार आहोत. मी इथे फॅब्रिकला हे जे मेन फॅब्रिक आहे ते जोडून घेतलेलं आहे आणि आणखीन खाली एक एक्स्ट्राचं लाइनिंग आहे ते घेते. हा बेल्ट आपला तीन इंचाचा आहे, रेडी आपला दोन इंचाचा बेल्ट तयार होणार आहे. ते असा बेल्ट हा आपला तयार झालेला आहे. हा प्रेस करून घेतला की आणखीन छान दिसेल. मागील भागालाही आपण बेल्ट लावून घेतलेला आहे. सेम आपण फ्रंटला जसं लावला तसंच सेम लावलेला आहे. आता आपण इथे नेकला मी डबल क्रॉस पट्टी काढलेली आहे, ती डबल केलेली आहे, ती आपण आता लावून घेऊया. शोल्डर जोडून घेऊया. आता आपण आपण गळ्याला जशी पट्टी बनवून घेतलेली आहे तशीच आपण इथे आपण स्लीव्ज लावणार नाहीये, तर आपण इथे आर्महोलला सुद्धा हे स्ट्रीप बनवून घेतलेली आहे. जशी सेम आपण गळ्याला बनवली तशीच सेम बनवलेली आहे आणि तसंच आपण फोल्ड केलेलं आहे. इथे आपण हात शिलाई करणार आहोत, त्यामुळे ही पण वरची स्टिच आहे ते निघून निघून जाईल, त्यावेळेस फिनिशिंग पण एकदम सुंदर दिसेल. आता आपण खालच्या ज्या प्लेट्स आहेत, गॅदर्स आहेत त्या करणार आहोत. त्यासाठी आपला जो हा पार्ट आहे कटिंग केलेला, हा वरच्या बाजूला एक, खालच्या बाजूला दोन आणि सर्वात लास्टचा जो लेयर आहे त्यासाठी आपण चार करणार आहोत. म्हणजे चार एकमेकाला जोडून नंतर त्याच्या गॅदर गॅदर्स घालून आपण खालच्या बाजूला जोडणार आहे. सेकंड जो पार्ट आहे ह्यानंतरचा, त्याच्यासाठी आपल्याला दोन लागणार आहेत असेच पार्ट. फर्स्ट आपण जो पहिला आहे तो त्याला गॅदर्स करून घेऊया. आता गॅदर्स करण्यासाठी हा फूट आपल्याला लागणार आहे. हा सिंपल फूट आहे, तर मी हा रिमूव्ह केलेला आहे आणि मी हा दुसऱ्या फूट लावलेला आहे. तर हा फूट सिंपलच आहे पण गॅदर्सचा आहे. त्याला हा स्क्रू आहे. स्क्रू हा आपण कमी जास्त करू शकतो. हा कमी जास्त केला, जास्त टाईट केला तर गॅदर्स जास्त पडणार आहेत. तर आपल्याला हव्यात तशा आणि हव्या त्या साईजच्या गॅदर्स आपण ह्यातनं बनवूया. स्क्रू कमी जास्त करायचा, त्यानुसार ह्या गॅदर्स आपल्याला करून मिळतील. आता इथे गॅदर्स करताना तुम्ही बघा, गॅदर्स करताना ही फक्त स्टिच करते. आपोआप इथे गॅदर्स होणार आहेत.
कमी पाहिजे.
फर्स्ट आपण जो पहिला पार्ट आहे त्याच्या गॅदर्स करून घेऊया. वरचा पार्ट आपला गॅदर्स करून रेडी झालेला आहे. आता मी सेकंड जो सेकंड जो लेअर आहे त्याचे गॅदर्स बनवणार आहे. तर दोन पार्ट मी एकमेकाला जोडणार आहे आणि त्याच्या गॅदर्स बनवून घेणार आहे. तसेच आपण जो थर्ड लेअर आहे त्याचे पण चारही पार्ट एकमेकाला जोडणार आहोत आणि त्याच्या गॅदर्स बनवून घेणार आहे. अशा प्रकारे मी सर्व गॅदर्स बनवून घेते आणि तुम्हाला लास्टमध्ये ते कसे जॉईन करायचे तेही दाखवते. हा आपला पहिला लेअर आहे तो आपण गॅदर्स बनवून घेतलेला आहे. हा आपला सेकंड लेअर आहे तो आता आपण ह्याला जोडूया. हा असा आपण जोडून घेतलेला आहे सेकंड लेअर. आता आपण हा थर्ड लेअर पण जोडून घेऊया. आपला जे तीन लेयर्स आहेत ते जोडून घेतलेले आहेत आपण. ह्याला आपण प्रेस पण करणार आहोत, त्यावर त्याचं फिनिशिंग पण दिसेल आणि ते सुंदरही दिसेल त्यानंतर. आता आपला जो ले आपण घेर बनवून घेतला आहे तो आपण लावूया. आपण जो लाइनिंग बनवून घेतलेला आहे त्याचा लेअर लावूया आपण.
अशा प्रकारे आपला बेल्ट बनवून तयार झालेला आहे. असंच सेम आपण फ्रंट साईडलाही जोडून घेणार आहोत. आपण इथे चेन लावणार नाहीये, तर आपल्याला इथे इलास्टिक लावायचं. तर ह्या बेल्टमध्ये आपण इलास्टिक लावून घेऊया. मी एक तुम्हाला एक सोपी पद्धत सांगते इलास्टिक कसं लावायचं. मी आता हा बेल्ट बनवून घेतलेला आहे. मी हा एवढा आपल्याला इलास्टिक मागे लावायचा आहे, तर मी ते सेफ्टी पिन टक करून घेतली आहे इलास्टिकला. मी आता इथे इन्सर्ट करते इलास्टिक. हे इलास्टिक आपण इथं पॅक करून घेऊया. तर आपण हे दुसऱ्या बाजूलाही इथे पॅक करून घेऊया. इथे आपण आता स्टिच करून घेऊया मध्ये. बाकी हे प्लेन आहे ते फिटिंग मध्ये जाईल. आता आपण फिटिंग करून घेऊया. फिटिंग करून घेऊया आपण आता. इथे आपण ओव्हरलॉक करून घेणार आहोत. त्यानंतर ह्याचं फिनिशिंग दिसेल. हे मी आ, मुद्दाम इथे फोल्ड करून घेतलेलं नाहीये, कारण मला आपण जो ड्रेस बनवलाय त्याला वर वरून स्टिच नको आहे, त्यामुळे मी इथे केलेलं आहे. आता हे बाकीचं कट करून आपण इथे फिनिशिंग देणार आहे आणि ओव्हरलॉक करणार आहे.